निवास आणि paaru यांचा महासंगम, भावना आणि paaruचा वाचेल का जीव? zee marathi वाहिनीवरील lakshmi niwas आणि paaru या दोन्ही मालिकेंचा महासंगम पाहायला मिळत आहे. यातच जान्हवीने भावना आणि paaruसोबत एक नवीन खेळ खेळायचा प्लॅन बनवला आहे. खेळाच्या टप्प्यानुसार जान्हवी भावना आणि paaruला बिल्डिंगमध्ये लपायला सांगतात आणि सिद्धू आणि आदित्य त्या तिघींना शोधत बिल्डिंगपर्यंत येतात. पण मध्येच अनोळखी व्यक्ती येऊन paaru, Janhvi आणि भावनाला किडनॅप करण्याचा प्रयत्न करत आहेत. तर मध्येच जयंत देखील तिथे आलेला आहे. तर हे अनोळखी व्यक्ती आहेत तरी कोण? पॅच आणि जयंतचा काय आहे यामध्ये डाव, हे बघण्यासाठी zee marathi वाहिनीवरील lakshmi niwas आणि paaru पॅच ही मालिका नक्की बघा. आणि अशीच अपडेट बघण्यासाठी तुम्ही आमचं चॅनल Tellychakkar Regional ह्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.